नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, शासनानं काढलेला जी आर रद्द केला पाहिजे, नाहीतर विधानसभेला मतासाठी आमचे उमरे झिजवू नका. गिरणी कामगार नेते कॉम्रेड अतुल दिघे यांचा शिंदे सरकारला इशारा. आजरा किसान भवन इथं झाला गिरणी कामगार मेळावा. हत्ती आणि पिल्लूनं कळसगादे आणि पार्ले भागातील शेतकऱ्यांची चिंता वाढवली. वनविभागाचे कर्मचारी हत्तीवर लक्ष ठेवत असून नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे सुरू. ड्रोन कॅमेऱ्यात हत्ती आणि पिल्लूची जंगलात विश्रांती घेतानाची दृश्य कैद. गडहिंग्लज शहरातील श्री महालक्ष्मी मंदिरात घटस्थापनेचा उत्सव साजरा. सुवासिनींनी हिरण्यकेशी नदी घाटावरून कलश मिरवणूक काढून देवीला केला जलाभिषेक. मानकरी आणि कुंभार कुटुंबियांच्या उपस्थितीत मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रीय क्षयरोग मुक्ती अभियानात चंदगडच्या हजगोळी आणि लकीकट्टे गावांचा समावेश. दोन हजार पंचवीस पर्यंत भारताला क्षयरोग मुक्त करण्याच्या उद्दिष्टासाठी चंदगडचं योगदान. तहसीलदार आणि आरोग्य विभागानं ग्रामपंचायतीचे केले कौतुक. अथर्व दौलत साखर कारखान्यानं या हंगामात सात लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण, ऊस विकास, तीस मेगावॅट को जनरेशन प्रकल्प आणि दोनशे के एल पी डी इथेनॉल प्रकल्पाची उभारणी होणार. शिवराज महाविद्यालयातील आर्मी आणि पोलीस दलात निवड झालेल्या पंचावन्न विद्यार्थ्यांचा जल्लोषात सन्मान. विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ भव्य मिरवणूक डीवायएसपी रामदास इंगवले यांच्या हस्ते उद्घाटन. शिवराज महाविद्यालयाच्या संस्कारांनी विद्यार्थ्यांना घडवलं असल्याचं माजी विद्यार्थी संजय धुरे यांचं प्रतिपादन. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यात दुर्गा मातेचे भक्तांच्या उत्साहात आगमन. विविध गावात देवीच्या मूर्तींची मिरवणूक, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत. पुढील नऊ दिवस विविध उपक्रमांनी सामाजिक एकोप्यानं साजरा होणार उत्सव. आणि कोल्हापूर रेशीम प्रोड्युसर कंपनीचं उद्दिष्ट सह्याद्री फार्मसारखं विशाल आणि व्यापक बनवण्याचं. कंपनीनं रेशीम शेतकऱ्यांसाठी चॉकी सेंटरची स्थापना केली असून साहित्य विक्रीतून कंपनीला पहिल्याच वर्षी नफा. महा एफ पी सीनं कोष खरेदीसाठी कंपनीला आर्थिक मदतीचं आश्वासन दिलं.